DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. RSSने भारतीय संविधान, तिरंगा आणि महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ॲक्टची प्रत घेण्यास नकार दिला, डीसीपींनी स्वीकारले. औरंगाबाद. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज औरंगाबाद शहरात जनाक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील RSSच्या कार्यालयावर हा मोर्चा नेण्यात आला. पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारली असतानाही हजारोंच्या संख्येने नागरिक यात सहभागी झाले आणि मोर्चा यशस्वी झाला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर, राज्य समिती सदस्य अमित भुईगल आणि राज्य समिती सदस्य शमीभा पाटील यांनी थेट उपायुक्त म्हणजे DCP यांच्याकडे भारतीय संविधान, तिरंगा ध्वज आणि महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ॲक्टची प्रत सुपूर्त केली. RSSचा स्वीकार करण्यास नकार. RSSच्या कार्यालयात भारताचे संविधान, तिरंगा आणि महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ॲक्टची प्रत स्वीकारण्यास RSSने स्पष्टपणे नकार दिला. त्यामुळे औरंगाबादच्या DCPनी हे दस्तऐवज स्वीकारले. 1. सुजात आंबेडकर यांनी भारताचा तिरंगा ध्वज दिला. 2. अमित भुईगल यांनी भारताचे संविधान दिले. 3. शमीभा पाटील यांनी महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ॲक्टची प्रत दिली. या जन आक्रोश मोर्चात हजारोंच्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. यावेळी उपस्थितांनी भारतीय संविधान जिंदाबाद, RSS मुर्दाबाद अशा जोरदार घोषणा दिल्या.
DEVRAJ NEWS Chandwad.